Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील महत्त्वाच्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जी आपली तारीख ठरली होती त्याच तारखेला मंगळवार दिनांक 20 मे रोजी या ठिकाणी हा महामोर्चा आझाद मैदान या ठिकाणी होणार आहे. मी ज्यांच्यापर्यंत माझा आवाज या व्हिडिओद्वारे पोहोचतोय त्या सर्व समाजातील तरुणांना, तरुणींना, मातांना, नागरिकांना मी विनंती करणार आहे की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि अबकड आरक्षण लवकरात लवकर या सरकारने जाहीर करावं या उद्देशाने सर्व पक्षीय आज या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व आमदार, माजी आमदार, माजी मंत्री जमून या ठिकाणी या मोर्चाची घोषणा करत आहोत. तरी आपण खऱ्या अर्थाने लहूजीचे सैनिक असाल तर आपण या मोर्चामध्ये 100% आपण सामील व्हाल अशी मी सगळ्यांना विनंती करतोय. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.